शुभ दुपार. आज काय व्हिडिओ बनवणं नाही झाला, कारण आम मी इकडं जराशी टेन्शनमध्ये आहे मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. आज मी इकडं आलतो, आता घरी चाललोय, तर खूप ऊन पडलंय, निघू वाटा नाही आता. जराशी आबाळ आलंय आज, आबाळच ऊन लागतंय मित्रांनो. तरी त्या लिंबोणीचा बाग आहे, कोणाचं काय ना वाडीतलं इथले झाडाखाली बसलो होतो, असं पाणी पिलो. इकडून जगतात वस्ती कोण आलतो, व्हिडिओ बनवा गेलो होतो. तर रान एका इकडं बसलोय, कोणाचं रान आहे माहीत नाही आम्हाला. एका इथं बसलो होतो. हे बोकरीचं झाड आहे, वाटाच्या कडेलाच रान आहे, कोणाचं गाव बस बसलो निवांत. इकडं लिंबोणीचं बा माग बाग आहे, कडक ऊन पडले मित्रांनो, निघूच वाटाणा. बसून माठात पाणी होतं, पिलो. ह्या तशीच बरं वाटतंय मित्रांनो. आणि कसं आहे, लई अवघड होऊन बसलो, काय सांगा. इकडे जवळ गेलो, असं फिरून आलोय जगताप वस्तीवरून. लय एखादा व्हिडिओ बनवा म्हणला, आज काय मोठा व्हिडिओ बनवा नाही झाला. लाईक तर वाढलेत मित्रांनो. तर तुम्ही यूट्यूबला लाईक करीत नाहीत, दुसऱ्याच्या व्हिडिओला भरपूर लाईक करतात, यूज येतात त्याला. आपल्या व्हिडिओला तसं यूज या पाहिजेत. एका लहानमधलं पोरगं गाजायला लागलं मागून, आपला ज्ञानेश्वर कुमटकर केव्हा गाजायचा सांगा ना. मागून ती गाजायला लागलं मित्रांनो. आम्हाला का लाईक करीत नाही तुम्ही, त्याला का करतात? हां, आमचं काय चुकतंय म्हणा, ते होईत असलं व्हिडिओ बनवतोय. हां, भरपूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.